हा बघा, आज आपण घड्याळामधला वेळ, मागच्या पाठामध्ये पूर्ण घड्याळ आणि घड्याळाचा टायमिंग पाहिलेला आहे. लक्ष द्या, लक्ष द्या सर्वांनी. साठ सेकंद म्हणजे म्हणा सर्वांनी, साठ सेकंद म्हणजे एक मिनिट, साठ मिनिटे म्हणजे एक तास, साठ मिनिटे म्हणजे बघा इकडं आता एक तास असे बारा तास झाल्यानंतर एक दिवस होतो. मग एक दिवस पूर्ण नाही होत. बारा तास दिवसाचे आणि बारा तास रात्रीचे म्हणजे चोवीस तास मिळून एक दिवस पूर्ण होतो. आपण दिवसाला दिवस म्हणतो पण तो अर्धाच दिवस असतो. रात्रीचे बारा तास आणि दिवसाचे बारा तास मिळून झाले चोवीस तास. चोवीस तास म्हणजे एक दिवस. आता बघा, सात दिवस म्हणजे कोण सांगते? सात दिवस म्हणजे सात दिवसाला आपण काय म्हणतो? कोण सांगते? बापरे, सात दिवसाला एक सप्ताह. सात दिवसाला काय म्हणतात?
एक सप्ताह.
आठ दिवसाला एक आठवडा. आ सात दिवसाचा एक सप्ताह. पंधरा दिवसाचा पंधरा दिवसाचा पंधरवडा. काय म्हणतात? पंधरवडा. तुम्ही पंधरवडा हा शब्द तुमच्या आजोबाच्या आजीच्या तोंडून ऐकला असाल. एकादशी पंधरा दिवसांना येते, त्याला पंधरवडा म्हणतात, है ना? काय म्हणायचं? पंधरा दिवसाचा पंधरवडा. मग तीस किंवा एकतीस दिवसाचा काय असतो रे? सांगा मला पटकन.
Teacher, teacher, teacher.
हा सांग.
एक महिना.
एक महिना, बरोबर आहे, एक महिना. बघा वेळ कसा आहे बघा, कालचक्र म्हणतात त्याला. काय म्हणतात? हा, एक महिना. मग बारा महिन्याचा
Teacher, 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 teacher,
थांबा,
teacher,
बारा महिन्यांचा हा शिवानी, बारा महिन्यांचा काय असतो? थांबा बघा, अबसेंट माइंड शाळेत बसायचं नाही हा, लक्ष द्यायचं.
teacher मी
आपण हे रोज म्हणजे नेहमी पण घेत असतो, अधूनमधून घेत असतो. बारा महिन्यांचा काय असतो प्रेरणा?
वैष्णव सांग, बारा महिन्याला काय म्हणतात?
महिने. Teacher
बापरे. प्राची, एक वर्ष.
teacher teacher teacher.
काय म्हणतात?
एक वर्ष.
एक वर्ष. एका वर्षात किती महिने असतात?
बारा.
बारा महिने असतात. एक वर्ष. काय म्हणतात?
एक वर्ष.
एक वर्ष. बघा, ह्याला म्हणायचं कालचक्र. आठवडा, महिन्या, वर्षाचे कालचक्र. मग आठवडा, महिना, वर्षाचे तुमच्या कवितेतच आहे आणि एवढं सोपं आहे. आता तुम्हाला एक वर्षाचे महिने किती म्हणलं नेहमी तुम्ही सांगता जानेवारी, फेब्रुवारी सांगता की नाही? मग सांगता आलं नाही? एका वर्षात किती महिने असतात?
बारा.
बारा महिने असतात. मग मराठी महिने आपण मराठी सांगतो, बारा महिन्यांचे नावं, आणि इंग्रजी महिन्यांचे इंग्रजीमध्ये सांगतो. सगळे महिने सारखे आहेत का?
नाही.
इंग्रजी महिन्यामध्ये काही महिने तीस दिवसाचे तर काही महिने एकतीस दिवसाचे. आणि फेब्रुवारी हा महिना
एकोणतीस.
आ अठ्ठावीस किंवा एकोणतीस. मग ज्या वर्षी फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा येतो त्याला काय म्हणतात? हा, ज्या वर्षी फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा येतो त्याला काय म्हणतात? हा सांग बेटा. व्हेरी गुड, टाळ्या द्या तिच्यासाठी. लीप वर्ष. काय म्हणतात?
लीप वर्ष.
लीप वर्ष. एकदा लीप वर्ष आला की पुन्हा तीन वर्ष अठ्ठावीसच दिवस येतात. लक्षात आलं? ठीक आहे, समजलं का हे तुम्हाला? हा, लिहून घ्या.
दिवस. पंधरवड्यामध्ये राहिले.